नमस्कार, मी सुवर्णा तुषार सातपुते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भरे. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणातून खूप काही शिकायला मिळालं आणि या प्रशिक्षणाबद्दलच्या माझ्या भावना किंवा या प्रशिक्षणातून काय शिकायला मिळालं हे मी माझ्या कवितेतून सादर करत आहे. शिकण्याच्या या प्रक्रियेत नव्याने मी मला दिसते. शिकण्याच्या या प्रक्रियेत नव्याने मी मला दिसते. मला वाटे मी शिकविते परंतु मूल स्वतः शिकते. मला वाटे मी शिकविते परंतु मूल स्वतः शिकते. धारणांचा किती भार स्वतःला झोकुनी देते. धारणांचा किती भार स्वतःला झोकुनी देते. श्रमाला ना कमी तरीही यशाची भेट ना घडते. श्रमाला ना कमी तरीही यशाची भेट ना घडते. व्यवस्थापन समजले की दिशानी ध्येय गवसते. व्यवस्थापन समजले की दिशानी ध्येय गवसते. जिज्ञासा स्वयंस्फूर्ती आव्हानास हो भिडते. जिज्ञासा स्वयंस्फूर्ती आव्हानास हो भिडते. शिकण्याची गती वाट सहकार्याने सापडते. शिकण्याची गती वाट सहकार्याने सापडते. शोध हा बोध जो घ्यावा शास्त्र आम्हास सुचविते. शोध हा बोध जो घ्यावा शास्त्र आम्हास सुचविते. चार आयाम शिकण्याचे पायऱ्या या सहा चढते. चार आयाम शिकण्याचे पायऱ्या या सहा चढते. सहासीचे हे ब्रह्मास्त्र वेद 21चा घेते. सहासीचे हे ब्रह्मास्त्र वेद 21चा घेते. असर होण्यास अनपिसा मूल हे मूल्य हो असते. असर होण्यास अनपिसा मूल हे मूल्य हो असते. समतेच्या सिंचनाने क्षमता वाढते फुलते. समतेच्या सिंचनाने क्षमता वाढते फुलते. साधनांच्या पलीकडले विश्व हे साध्य करण्याते. साधनांच्या पलीकडले विश्व हे साध्य करण्याते. तंत्रज्ञानाच्या मदतीने अध्ययन यान हे सुटते. तंत्रज्ञानाच्या मदतीने अध्ययन यान हे सुटते. वेध घेण्या भविष्याचा सर्जन मर्म हे पटते. वेध घेण्या भविष्याचा सर्जन मर्म हे पटते. विश्वाचे हे कल्याण मानवता धर्म साधते. विश्वाचे हे कल्याण मानवता धर्म साधते.
आता श्रम एक पट होती परिणाम दुपटीने. आता श्रम एक पट होती परिणाम दुपटीने. मिळून सारे म्हणूया का हर्ष होईल तिपटीने. मिळून सारे म्हणूया का हर्ष होईल तिपटीने. शिकण्याच्या या प्रक्रियेत नव्याने मी मला दिसते. शिकण्याच्या या प्रक्रियेत नव्याने मी मला दिसते. मला वाटे मी शिकविते परंतु मूल स्वतः शिकते. मला वाटे मी शिकविते परंतु मूल स्वतः शिकते. धन्यवाद.